सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीने प्रचारात जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन दिलं होतं. नुकताच लाडक्या बहिणींचा एप्रिल महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. परंतु लाडक्या बहिणींच्या योजनेसाठी शिंदे गटातील काही मंत्र्यांच्या खात्यातील निधी या योजनेकडे वर्ग केल्याचं समोर आलाय. तर दुसरीकडे सामाजिक न्याय खात्याचा निधी निधी कपात करून तो लाडक्या बहिणी योजनेकडे वळवल्याचा आरोप होत आहे. निधी वाटपावरून सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाठ यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री Ajit Pawar यांच्या कारभारावर संतप्त प्रतिक्रिया दिली. जर मला पूर्ण निधी नाही मिळाला तर सामाजिक न्याय विभाग चालवणे अवघड होईल असं म्हणत सरकारला घरचा आहेर दिला आहे. महाविकास आघाडीमध्ये असताना Ajit Pawar हे निधी देत नसल्याच्या कारणावरून तुम्ही तक्रार करत होता, परंतु आता महायुतीत सुद्धा हेच चित्र दिसत आहे. त्यामुळे Ajit Pawar हे मुद्दाहून करतात का, असा प्रश्न शिरसाठ यांना विचारला असता ते मुद्दामहून करत असतील असं मला वाटत नाही, परंतु जे त्यांना अधिकारी ब्रीफिंग देता माहिती देतात ती चुकीचे देत असावी. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडत आहेत. माझा कुठल्याही योजनेला विरोध नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना आणली होती आणि या योजनेमुळे अनेक लाडक्या बहिणींना फायदा होत आहे, परंतु सामाजिक न्याय खात्यातील निधी कपात करण्याची आवश्यकता नव्हती. त्यामुळे वित्त विभागाकडून किंवा अर्थ खात्याकडून असे का होत आहे, यातला झारीतील शुक्राचार्य कोण आहे हे मला माहीत नाही, परंतु यावर महायुतीतील आमचे तिन्ही नेते बसून यावर तोडगा काढतील असे मला वाटते. याबाबत मी मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहून याची दखल घ्यावी अशी विनंती केली आहे.